टेंभुर्णी ग्रामपंचायतच्या वतीने सावित्रीबाई जयंती बालक दिवस म्हणून साजरी. टेंभुर्णी ग्रामपंचायत सरपंच सुरजा बोबडे यांनी प्रथमच मुलगी अपत्य असणाऱ्या मातृत्वाचा केला सन्मान. टेंभुर्णी ग्रामपंचायत कार्यालयात सावित्रीबाई फुले जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सावित्रीबाई जयंती बालक दिवस म्हणून साजरी करण्यात येते याचे औचित्य साधून ग्रामपंचायत टेंभुर्णीच्या वतीने 15व्या वित्त आयोगातून जवळपास 75 महिलांचा सन्मान करून त्यांना मानधन व पुस्तक देऊन गौरवण्यात आले. डिसेंबर महिन्यामध्ये फक्त मुलगी अपत्य असलेल्या महिलांचे प्रस्ताव मागवण्यात आले होते. आलेल्या प्रस्तावामध्ये कोणतेही राजकारण न आणता पारदर्शकपणे लाभार्थी महिलांची निवड करण्यात आली. यामध्ये स्वतः जातीने लक्ष नूतन ग्रामपंचायत सरपंच सुरजाताई बोबडे यांनी दिले. सरपंच सुरजाताई बोबडे यांनी आपल्या मनोगतातून उपस्थित महिला वर्गांना सावित्रीबाई फुले यांच्या जयंती तसेच बालिका दिनाच्या शुभेच्छा देऊन सर्वच कारभारामध्ये महिलांनी अग्रेसर राहण्याचे आवाहन देखील केले. तसेच त्या पुढे म्हणाल्या की मी सरपंच या नात्याने अगदी पारदर्शकपणे समोरचा कोणत्या पक्षाचा हे न बघता बोबडे दादांच्या संस्कारातून अगदी प्रामाणिकपणे निरपेक्ष भावनेतून सरसकट आलेल्या प्रत्येक मुली असलेल्या मातेचे प्रस्ताव प्राप्त केले आणि ते प्रस्ताव पात्र केले. ग्रामपंचायतीच्या वतीने बालिका दिवस म्हणून साजरा करण्यात आला. या प्रसंगी सौ शहाणे मॅडम यांनी महिलांना सावित्रीबाईंचा जीवन प्रवास आपल्या भावस्पर्शी भाषणशैलीतून विस्तृत मांडला. कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या वर्षा खटके मॅडमने आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनिता लोंढे मॅडमने केले. भरपूर महिलांच्या उपस्थितीत कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. प्रमुख पाहुण्या जिजाऊ ब्रिगेड अध्यक्ष वर्षाताई खटके यांचा सावित्रीबाई फुले यांचे पुस्तक देऊन सन्मान करण्यात आला. या प्रसंगी ग्रामपंचायत सदस्य आरती पवार, ग्रामपंचायत clerk Raut madam, Shaila Patil madam व तांबे मॅडम उपस्थित होत्या. त्याचबरोबर जिजाऊ ब्रिगेड व यशस्विनी महिला मंच पदाधिकारी अर्चना नेवसे, रत्नमाला शिंदे, पल्लवी गायकवाड, जयश्री तांबे, सुवर्णा देशमुख, उर्मिला बारबोले, आशा निमसे, अनिता लोंढे, साधना बनसोडे उपस्थित होत्या. AJ24Taas News महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सदाशिव पवार, टेंभुर्णी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24Taas News Maharashtra या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.